शेतकरी श्रीमंत झाला तरच देश श्रीमंत होईल या अभियानाअंतर्गत आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये वाळवा तालुका वशी गावामध्ये आमचे प्रगतशील शेतकरी साहेब आहेत आणि ह्या साहेबांचं पूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहे. या साहेबांना आपले मिशन ऑर्गॅनिक इंडियाचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष ॲग्री डॉक्टर कृष्णात पाटील साहेबांनी ट्रीटमेंट दिली. ट्रीटमेंट करण्यापूर्वी बागेची परिस्थिती म्हणजे या ऊसाची परिस्थिती काय होती फोटोमध्ये आपल्याला शेतकरी बांधवांना बघायला मिळेल आणि आज आपल्याला ऐकायलाही मिळेल. आणि आज बरोबर किती दिवस झाले आणि काय बदल झाला, काय फरक झाला, शेतकरी साहेब समाधानी झालेत का नाही झालेत, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
साहेब तुमचं नाव जरा जोरात तिकडे बघून सांगा.
माझं नाव रोहित पाटील,
रोहित पाटील, वशी, तालुका बरोबर.
वशी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
कृष्णात पाटील साहेबांनी आपल्याला ही जी ट्रीटमेंट सांगितली, तुमचे भाऊबंदच आहेत बरोबर?
हो.
भाऊच आहेत, भाऊच आहेत. तर ज्या वेळेला ट्रीटमेंट सुरुवात केली त्यावेळेला रोपांची उंची काय होती आपल्या?
रोपांची उंची 1 फूट होती.
1 फूट बरोबर होती. आणि फुटवा किती? 2-4 फुटवा?
1 2 1 2 1 2 फुटवा होते ते.
1 2 1 2 फुटवा होता. आणि ती तारीख लक्षात आहे का आपल्या?
आहे की तारीख.
काय
मी लावण केली 20/9ला, 20/9/2025.
20/9/2025ला केली.
हां,
आणि त्याच्यानंतर साहेबांनी जी ट्रीटमेंट केली ती तारीख
ती तारीख 24/10, 24/10/2025.
24/10/2025ला. आणि आजची तारीख लक्षात आहे का?
आजची तारीख 20 तारीख, 20/12.
20/12 12 म्हणजे लागणीपासून आज बरोबर 3 महिने पूर्ण, बरोबर 90 दिवस पूर्ण झाले.
3 महिने पूर्ण झाले.
आणि ट्रीटमेंट चालू करून साहेब कृष्णात पाटील साहेब किती दिवस झाले?
90 दिवस पूर्ण झाले.
55 दिवस.
55 दिवस झाले. 55 दिवसापूर्वी झाड आपलं म्हणजे रोप एवढं होतं, फुट 1 फुटाचं रोप होतं.
हा, रोप होतं 1 फुटाचं रोप होतं आमचं होतं.
आणि 55 दिवसात आज माझी उंची 6 फूट आहे. मी जर सरीत उभा राहिलो तर जवळजवळ 6 फुटाचा ऊस झालेला आहे. ऊसाची काळोखी फुटवा आपल्याला सगळंच बघायचं आहे. साहेब मक्का आपण लावलेला होता, मक्का त्यावेळेला सुरुवात होती बरोबर?
हा, सुरुवात.
आज मक्का सगळं 90% वर तयार झाला आहे.
होय.
एका एका ह्याला मला वाटतं 2 कंच साहेब तर लागलेत. हे बघा
हम्म.
10 फुटाचं ताट झालं.
2, आणि ताट बी जबरदस्त आहे.
हम्म.
मग साहेबांनी, कृष्णात पाटील साहेबांनी जी तुम्हाला ट्रीटमेंट सांगितली त्याच्यामध्ये तुम्हाला आळवणी सांगितली असेल, फवारणी बरोबर?
हा,
आणि खाली खतं द्यायला काय सांगितली काय?
खाली मी खत म्हणजे युरिया वगैरे बाकीचं काय 10-26 हे.
हां बरोबर. हे किती किलो टाकला आतापर्यंत?
हे मी 5-5 किलो टाकले.
फक्त साहेबांनी 5-5 किलो तुम्हाला सांगितलेलं आणि तेवढंच तुम्ही टाकला.
हम्म.
आणि आळवणी आणि एक फवारणी एवढंच फक्त झालंय.
हा, आळून. हा. हा, एवढंच माझं झाले.
या सगळ्या गोष्टी साहेबांनी जे ॲग्री डॉक्टर साहेबांनी तुम्हाला सांगितलं, तुम्ही समाधानी आहे?
हा, समाधान.
भरपूर बदल झालाय असं वाटतंय बरोबर?
भरपूर बदल झालाय. हम्म.
ऊसाची काळोखी, पानाची रुंदी,
ऊसाची काळोखी, पानाची रुंदी वगैरे सगळे झालेले.
आंतरपीक सुद्धा चांगलं वाढलंय, हे सगळं
चांगले आंतरपीक सुद्धा घेतले, आंतरपीक सुद्धा माझं वाढले चांगलं.
वाढलेलं आहे. आता आपण काय करूया, एखाद्या गड्ड्याचा आपण फुटवा मोजून घ्यायचा आहे. मी जरा मोबाईल हातात घेतो आणि आपण फुटवा मोजूया, म्हणजे ते आपल्या लक्षात येईल काय काय ग्रो झाले. साहेब या इथं समोरच या.
कृष्णात पाटील या साहेब, थांबा एक मिनिट.
1, 2
कृष्णात पाटील साहेब, खाली हात घालून फोटो माझा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10.
हम्म, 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 हम्म. 10,
आणि 1 11 11 11
कांडी लागण आहे जवळजवळ 11 आहेत.
11 आहेत.
तसं एका फुटामध्ये जर बघायचं म्हणलं
12 11 12 आहेत.
हां,
तर 10 ते 15, 10 ते 15 आहे.
एका फुटामध्ये तेवढं आहेत, तेवढं आहेत.
होय,
साहेब, पाटील साहेब,
हो बोला.
तुम्ही इतर शेतकऱ्यांना कृष्णात पाटील साहेबांनी जी ट्रीटमेंट दिली, जे काही टॉनिक तुम्हाला दिलं, त्याच्यावर तुम्ही समाधानी आहे.
हा, समाधान आहे.
इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सल्ला देणार?
काय ह्या सल्ला दिलाय ह्यो माझ म्हणजे मी समाधानी आहे याच्यात.
वापरायला पाहिजे.
बरोबर, हां,
बाकीचं मग एक तर शेतकऱ्यांनी सुद्धा मी सांगणार, मी ट्रीटमेंट घेतल्यापासून मला एक 2-3 महिन्यात तो फरक जाणवला एवढा.
अगदी 2 महिन्यामध्ये खूप चांगला बदल झालेला आहे.
झालं म्हणजे इतर. बरोबर
म्हणजे 55 दिवसामध्ये हे बदल झाला आहे. तरी पण ह्याच्यामध्ये शेड्यूलमध्ये कसं यांचं जरा कामाचा जास्त व्याप असल्यामुळं मागं पुढं झालंय, म्हणजे आजची उद्या पुढच्या पाण्याला गेलंय, त्याच्यामुळे तरीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीचा बदल ह्या प्लॉटमध्ये झाला.
बरोबर बरोबर.
अगदी 55 दिवसामध्ये मी शब्द दिलता त्यांना की 2 महिन्यामध्ये 60 दिवसात तुमचा ऊस भरणीला येणार का, तर 100% येणार.
आणि
म्हणजे का लागण केल्यापासून 3 महिन्यामध्ये भरणीला लागण आलेली आहे आज.
अरे वा, अरे वा, धन्यवाद. तर माझंही मत असंच आहे, इतर शेतकरी बांधवांना ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघतील आपल्या यूट्यूब चॅनलला, फेसबुकला, त्यांनी सबस्क्राईब करावं, लाईक करावं, शेअर करावं आणि आपल्या शेतीची भरपूर माहिती ह्या चॅनलवर आपल्याला बघायला मिळेल, ती बघावी. आमच्या शेतकरी साहेबांचं म्हणणं असं आहे की मला हा सल्ला फायद्याचा ठरला आहे, तुम्हीसुद्धा ह्या हिशोबाने शेती करा. ॲग्री डॉक्टर मिशन ऑर्गॅनिक इंडियाचे अध्यक्ष सांगली जिल्ह्याचे कृष्णात पाटील साहेब यांचा नंबर आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्यांना फोन करा, त्यांच्याकडून आपल्या पिकाची, जमिनीची माहिती जाणून घ्या. धन्यवाद.